उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. तर बघा, नवरात्री चालू झालेली आहे आणि प्रत्येक जणांच्या घरी घट बसलेला आहे, पण त्याचबरोबर आपल्याला या दरम्यान आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची सर्वात मोठी संधी आपल्याला मिळाली आहे. ती म्हणजे की बघा, प्रत्येक जणाची इच्छा असते की आपल्या मूळ पीठावरती, आपल्या कुलदेवीच्या मूळ पीठावरती जाऊन आपल्याला कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे किंवा अगदीच तुम्ही खणा नारळाने सुद्धा ओटी भरू शकता तुमच्या इच्छेनुसार. तर बघा, या दरम्यान ओटी कधी भरावी, ओटी भरण्याची योग्य पद्धत किंवा 11 अलंकार कोणते आहेत देवीचे, जे आपण देवीचा मान सन्मान करत असतो तर त्यामधले, तर त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. किंवा जे काही तुम्ही खण घेणार आहात किंवा साडी घेणार आहात तर ती कशी असावी, त्यानंतरनं सर्व काही माहिती डिटेलवर असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, आपल्याला जी 10 दिवसाची नवरात्र उत्सव ह्या वर्षी आलेला आहे, तर बघा तिसरी माळ ही 2 वेळेस आलेली आहे, 2 दिवशी आलेली आहे. तर बघा, या कालावधीमध्ये बघा प्रत्येक जणाला काही ना काही अडचणी असतात किंवा काही ना काही सेवा काही कारणांमुळे होत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे की बघा, जरी तुमच्याकडून काही सेवा काही कारणांमुळे होत नसेल तरीसुद्धा या दरम्यान तुम्हाला किंवा तुमच्या मूळ पीठावरती सुद्धा जाणं तुम्हाला शक्य नसेल तरीसुद्धा तुम्ही जिथं देवाचा घट बसवलेला आहे आणि प्रत्येकाच्या घरात आपल्या कुलदेवीची मूर्ती, फोटो, टाक वगैरे असतोच. तर या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे की बघा, जर तुम्हाला तुमच्या मूळ पीठावरती जाणं शक्य नसेल किंवा बघा सर्वत्रच म्हणजे जिथं दुर्गा म्हणजे दुर्गेचं हे झालेलं आहे, बघा जिथं दुर्गादेवी बसवलेली आहे किंवा अगदीच तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल देवीचं, तर तिथंसुद्धा जाऊन तुम्ही नक्कीच ओटी भरू शकता. तर बघा, असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की जी दुर्गेची 9 रूपे आहेत तर त्या 9 रूपांची आपल्याला सेवा करण्याची म्हणजेच 9 रूपांची आपण या दिवशी ओटी भरत असतो. त्यामुळे आमच्या इथं तर अशी पद्धत आहे की नवमीलाच ओटी भरली जाते. अगदीच की तुम्हाला बघा काही कारणांमुळे जर काही अडचणी येत असतील तरीसुद्धा तुम्ही अगदीच की ह्या नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी ओटी भरू शकता खणा नारळाने. त्यानंतर बघा, शुक्रवारी सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. बघा, येणाऱ्या शुक्रवारी सुद्धा जर तुम्हाला काही कारणांमुळे अडचण येत असेल, मासिक पाळी वगैरे येत असेल तर तुम्ही शुक्रवारी सुद्धा ओटी भरू शकता. त्यानंतर बघा, नवमीला सुद्धा मंगळवार येत आहे, तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही नवमीला सुद्धा दुर्गेची, आई कुलदेवीची ओटी भरू शकता आणि हा खरंच योग्य दिवस मानला गेलेला आहे ओटी भरण्यासाठी. तर बघा, जी आपण ओटी भरत आहोत तर त्यामध्ये कोणकोणते साहित्य आपल्याला असायला हवेत किंवा मान सन्मानाच्या गोष्टी असायला हवेत, तर त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगते. तर बघा, ज्या दिवशी तुम्ही ओटी भरणार आहात, अगदीच की कोणी कोणी जिथे देवीचं मंदिर असतं तिथं जाऊन सुद्धा जे खणा नारळाने जे ओटी साहित्य भेटतं तर ते सुद्धा घेतलं जातं किंवा अगदीच की घरीसुद्धा तुम्ही जे सुती वस्त्र असतं म्हणजे सुती साडी असते किंवा अगदीच रेशीमाची आपण साडी म्हणतो तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की इतर कुठल्या साड्यांपेक्षा सुद्धा ज्या साडीमध्ये रेशीम वापरलेला आहे किंवा अगदी सुती ती साडी असेल तर ती साडी जेव्हा आपण खणा नारळाने आई कुलदेवीची माता दुर्गेची जेव्हा ओटी भरत असतो तर तेव्हा जी ओटी आपण भरत असतो तर त्यामध्ये सात्विक लहरी जास्त प्रमाणात येत असतात. म्हणजे देवी ची जी ऊर्जा आहे तर ती मोठ्या प्रमाणात आकृष्ट त्यामध्ये होत असते. आणि ह्याचबरोबर जेव्हा आपण बघा कोणी प्रत्येकाच्या इच्छेनुसार किंवा सोयीनुसार प्रत्येक जणाची एक एक वेगवेगळी पद्धत असते. कोणी खणा नारळाने ओटी भरतं किंवा कोणी बघा जी साडी किंवा खणा नारळ हे सर्व काही किंवा जे 11 अलंकार आहेत त्यांनी सुद्धा ओटी भरली जाते. तर तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर बघा, जेव्हा आपण ओटी भरतो, खणा नारळाने ओटी भरतो तर त्यावेळेस काय करावं किंवा जे आपण साडी, चोळी, खण हे सर्व काही घेतो तर तेव्हा कशी ओटी भरावी त्याबद्दल सांगते. तर बघा, जेव्हा तुम्ही साडी, मग तुम्ही साडी सुतीच घ्यायची आहे किंवा अगदी तुम्हाला रेशीमची साडी तुम्हाला शक्य झालं घेणं तर रेशीमची साडी घ्यायची आहे. खण आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर ना बघा, खण घेतल्यानंतर तो खण आपल्याला त्रिकोणी आकाराचा घ्यायचा आहे. त्यामागे सुद्धा एक कारण महत्त्व सांगितलेलं आहे की जे त्रिकोणी आपण खण करत असतो आणि त्याची दिशासुद्धा ठरलेली आहे, खणाची दिशा कशी असावी. तर बघा, जो खण आपण घेतो तर तो त्रिकोणी करूनच आपल्याला घ्यायचा आहे आणि ज्याचं टोक असतं तर ते आपल्याला देवीच्या दिशेने म्हणजे देवीच्या चरणांपाशी येईल, देवीच्या चरणांसमोर येईल ह्या पद्धतीनं तो खणाचा त्रिकोणी आकार करायचा आहे आणि त्यानंतर ओटी भरायची. ओटीवरती सुद्धा आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. जे श्रीफळ आपण घेत असतो तर ते जी काही शक्ती म्हणजे जी काही सात्विक लहरी त्या साडीमध्ये आलेल्या आहेत तर ती आकृष्ट करण्याचं काम हा नारळ करत असतो. साठवून ज्या लहरी आलेल्या आहेत तर ते साठवून ठेवण्याचं काम नारळ करत असतो. त्यामुळे आपल्याला बघा, तुम्ही अगदीच खणा नारळ आणि साधी जरी ओटी भरली तरीसुद्धा तुम्हाला त्यावरती श्रीफळ ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर ना बघा, आणि जे त्रिकोणी आकार खणाचा आहे तर तो ब्रह्मा, विष्णू, महेश असा सांगितलेला आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला याच पद्धतीनं हे करायचं आहे, म्हणजेच ओटी भरताना खणाचा आकार याच पद्धतीनं आपल्याला ठेवायचा आहे. तर बघा ब्रह्मा विष्णू महेश का, तर जेव्हा ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडीत हा आकार सांगितलेला आहे. आणि असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की आदिशक्ती किंवा दुर्गा देवीची जी कृपादृष्टी असते तर ती संपादन करण्याचं काम हे त्रिकोणी आकाराचा खण करत असतो. त्यामुळे आपल्याला त्याच पद्धतीनं आपल्याला खणाचा आकार करून घ्यायचा आहे की त्रिकोणी. त्यावरती बघा ओटी भरत असताना काय करायचं आहे की एक ताट घ्यायचं आहे. बघा जर तुम्ही घरीच सर्व काही साहित्य आणून जर तुम्ही ओटी भरत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे की जी सुती साडी आहे किंवा रेशमी साडी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे, त्यावरती खण ठेवायचा आहे. त्यानंतर ना त्या खणावरती आपल्याला थोडे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती श्रीफळ ठेवायचं आहे. त्यानंतर बघा जे 11 अलंकार आहेत देवीचे तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगत आहे की जे 5 वस्तू म्हणजेच खारी, खोबरं, सुपारी, त्यानंतर हळकुंड हे आपल्याला सर्व काही ठेवायचं आहे. त्यानंतर बदाम, त्यामध्ये तुम्ही जे काही लवंग असतात जे कुलदेवीला माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत तर त्यासुद्धा तुम्ही ओटी भरायच्या टायमिंगला अगदीच ठेवू शकता. अगदी एक ठेवली, 5 7 तुम्हाला जशी इच्छा असेल त्या पद्धतीनं तुम्हाला त्यामध्ये लवंगासुद्धा ठेवायच्या आहेत. किंवा जे बाकीचे अलंकार आहेत बघा काही जणांची अशी सुद्धा इच्छा असते की आपल्याला वर्षभर काही करणं शक्य होत नाही ना, तर वर्षातनं एकदा जी शारदीय नवरात्री असते तर त्या टायमिंगला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान केला जातो. तर ह्यावेळेस तुम्ही जो पूर्ण मानसन्मान असतो तर तो सुद्धा करू शकता. म्हणजेच त्यामध्ये जे 11 अलंकार येतात तर त्यापैकी की तुम्ही बघा बांगड्या त्यामध्ये ठेवू शकता हिरव्या, त्यानंतर न मणिमंगळसूत्र, मग अगदीच तुम्हाला सोन्याचं करणं शक्य असेल तर सोन्याचं करू शकता किंवा खोटं केलं तरीसुद्धा काही हरकत नाही. त्यानंतर न जोडवे विरुदे त्यामध्ये ठेवायचे आहेत आपल्याला, त्यामध्ये हळदी कुंकू ठेवायचं आहे जे कुलदेवीला आवडणारं. बघा वेणीसुद्धा आवडणारी आहे तर वेणी तुम्ही ठेवू शकता, गजरे ठेवू शकता. त्यानंतर न जे काही शृंगाराचे अलंकार आहेत की जे म्हणजे बघा हळदी कुंकू असतील, त्यानंतर काजळ असेल, त्यानंतर जे काही बाकीचं हळदी कुंकू, काजळ, अत्तर, तर हे सर्व काही तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला 5 फळे जर तुम्हाला शक्य असतील, बघा जर पूर्ण तुम्हाला मानसन्मान करायचा असेल तर 5 प्रकारची फळंसुद्धा तुम्हाला त्यामध्ये ठेवायची आहेत. त्यानंतर जे आहे की पानाचा विडा तर तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये ठेवायचा असतो. त्यानंतर तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला त्यामध्ये दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. दक्षिणा तुम्ही 11 रुपये, 21, 51 किंवा अगदीच 101 रुपया, 501 रुपया जी काही तुम्ही दक्षिणा ठेवणार आहात पण त्यावरती तुम्हाला 1 रुपया ठेवायला विसरायचं नाहीये. ह्याच पद्धतीनं तुम्हाला दक्षिणा म्हणजे हे सर्व काही एकत्र एका ताटात तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, जिथं अगदीच तुम्हाला तुमच्या घरा म्हणजे देवघरात जरी ओटी भरत असाल किंवा जिथं म्हणजे मंदिर असेल किंवा जिथे मूळ पीठावरती तुम्ही जरी ओटी भरत असाल तरीसुद्धा त्या ओटीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्यात तरीसुद्धा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम एम रीम क्लीम चामुंडाय विचे. या मंत्राचा नामजप करत आपल्याला ती सर्व काही साहित्य त्या ताटामध्ये घ्यायचं आहे. त्या ओटीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. जे श्रीफळ आपण घेतलेलं आहे त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. आपला स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. बघा, ज्या वेळेस आपल्या कुलदेवीचा मान सन्मान केला जातो किंवा ज्या वेळेस आपल्याला आपण कुठल्याही देवीची ओटी भरत असतो तर त्यावेळेस आपल्याला आपल्या कपाळावरती हळदी कुंकू असणं गरजेचं आहे. हातात काचेच्या बांगड्या, साडी तुम्ही कोणतीही घातली तरीसुद्धा हरकत नाही किंवा अगदीच तुम्ही ड्रेस जरी घातला तरी तुमच्या डोक्यावरती दुपट्टा असणं सुद्धा गरजेचं आहे. आणि त्याहीपेक्षा जर साडी नेसत असाल तर अतिउत्तम. तर बघा, हे सर्व साहित्य तुम्हाला एका ताटात काढल्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ते ताट आपल्या छातीजवळ घ्यायचं आहे. आणि त्यानंतरच आपल्याला आपली कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की बघा, जे काही तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची, आई दुर्गेची आपण सेवा करणार आहोत तर त्यामध्ये काही चूक झाली असेल तर माफी मागायची आहे किंवा तुमच्या जे काही इच्छा असतील तर ते तुम्ही देवीला, कुलदेवीला सांगायचे आहेत की अगदीच की बघा, हे सुद्धा प्रार्थना करायची आहे की आमच्या घरात सुख समृद्धी, आयु आरोग्य नांदू देत, मनशांती, सुखशांती नांदू देत. कारण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आत्ताच्या युगात तरी. कारण कितीही तुमच्याकडे पैसा असला तरी मनशांती नाही, सुखशांती नाही, तरीसुद्धा तुम्हाला हे आपल्या कुलदेवीला म्हणायचं आहे की घरात मनशांती, सुखशांती नांदू देत, घरात भांडण तंटा होऊन देऊ नको किंवा घरातले जे काही माझ्या फॅमिलीतली व्यक्ती असतील तर त्यांना दीर्घायुष्य लाभू दे आणि त्याहीपेक्षा तुझा कृपा आशीर्वाद आमच्या घरावरती राहू देत, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आई कुलदेवीला. त्यानंतर ना बघा, हे सर्व केल्यानंतर ना आपल्याला जेव्हा आपण कुलदेवीची ओटी भरतो, बघा जो त्रिकोणी कोन केलेला आहे ज्या खणाचा, तो खणाचं टोक आई म्हणजे कुलदेवीच्या चरणांच्या तिथं आलं पाहिजे समोरासमोर. जे नारळ आपण घेतलेला आहे, श्रीफळ घेतलेलं आहे तर ते सुद्धा नारळाची शेंडी देवीकडेच आली पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला ओटी भरायची आहे. ओटी आपल्या छातीजवळ घ्यायची आहे आणि त्यानंतर बघा जय जयकार सुद्धा केला जातो, जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला केलेला होता. तुम्हाला 3 वेळा जय जयकार करायचा आहे. अगदीच तुम्हाला जय जयकार करायला जमत नसेल तरीसुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता, म्हणजेच नवार्ण मंत्र ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा नामजप करत तुम्ही आई कुलदेवीच्या चरणी ओटी भरू शकता. त्यानंतर बघा म्हणजे जय जय काय जय जयकार कसा करावा, तर उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. ह्या पद्धतीनं तुम्हाला 3 वेळा जय जयकार करायचा आहे. मग तुमची कुलदेवी कोणतीही असू द्यात 3.5 शक्तिपीठापैकी, तर हा जय जयकार 3 वेळा केल्यानंतर आपल्याला ती ओटी देवीच्या चरणांवरती अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर बघा अगदीच तुम्ही तिथं मंदिरात बघा बऱ्याच ठिकाणी असं होतं की जिथं दुर्गेचं मंदिर असतं किंवा जिथं आपल्या जवळपास देवीचं मंदिर असतं तिथं गेल्यानंतर ती ओटी पुन्हा दिली जाते आपल्याला. तर या ओटीचं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की त्या ओटीचं करायचं काय. बघा अगदीच तुम्हाला तिथं ओटी ठेवून घेतली तर अतिउत्तम, किंवा जरी ती ओटी माघारी दिली किंवा जरी तुम्ही घरात ओटी भरत असाल तरी त्या साहित्याचं करायचं काय. तर बघा जेव्हा तुम्ही कधी मूळपीठावरती जात असाल तर तिथंसुद्धा तुम्ही बघा प्रत्येक वर्षी प्रत्येक जणाने आपल्या मूळपीठावरती जाणं तेवढंच बंधनकारक असतं. त्यासाठी जर वर्षातनं कधी तुम्हाला जाण्याचा योग आला आपल्या कुलदेवीच्या मूळपीठावरती तर तिथंसुद्धा ते साहित्य सर्व काही घेऊन तुम्ही जाऊ शकता. नंतरनं सुद्धा जरी ती ओटी म्हणजे घरात भरली असेल तरीसुद्धा ती सर्व काही साहित्य तसंच ठेवायचं आहे, किंवा जे काही फ्रूट आपण ठेवलेले आहे तर ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता, नारळ तुम्ही प्रसाद म्हणून घेऊ शकता. त्यानंतर जे काही गजरं वेणी ठेवलेले आहे तर ते स्वतः तुम्ही लावू शकता, कारण देवी तत्व त्यात मोठ्या प्रमाणात आलेलं असतं. किंवा जे काही साहित्य आहे बाकीचं जे बघा नाशवंत पावणार नाही हे सर्व काही साहित्य आहे तर ते तुम्ही तसंच ठेवू शकता. आणि जेव्हा कधी तुम्ही मूळपीठावर जाल तर तिथं तुम्ही ते साहित्यात अजून साहित्य म्हणजे जे काही फळं असतील किंवा वेणी गजरा ते सर्व काही घेऊन तिथंसुद्धा तुम्ही ठेवू शकता. अगदीच जरी तुम्हाला तिथं ठेवायचं नसेल तरीसुद्धा जे काही फळे आहेत, नारळ आहे ते प्रसाद म्हणून खाणारच आहोत आपण. त्यानंतर जे काही बाकीचं साहित्य आहे मग ते साडी असेल, खण असेल तर ते स्वतः तुम्ही वापरू शकता, कारण त्यामध्ये खरंच खूप मोठ्या प्रमाणात देवीची सात्विक ऊर्जा त्यामध्ये साठलेली असते, आकृष्ट झालेली असते. त्यामुळे ती साडी किंवा तो खण तुम्ही स्वतः घालू शकता. तर बघा हे सुद्धा करू शकता किंवा अगदीच तुम्ही मूळ पीठावरती सुद्धा ठेवू शकता किंवा जे काही अलंकार आहेत, मग तुम्ही जर सोन्याचं किंवा अगदीच जे सोन्याचं मणी मंगळसूत्र केलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही स्वतः घालू शकता. पण जे घेतलेलं आहे तर ते नवीनच असावं, त्यानंतर तुम्ही यूज करू शकता. किंवा जे काही आपण बघा एक कोणी कोणी एक मणीसुद्धा त्यामध्ये करतं आणि बाकीचे जे काही मणी मंगळसूत्र आहे तर ते खोटं आणि त्यामध्ये एक मणीसुद्धा सोन्याचा घातला जातो. जे काही जोडवे विरुद्धे असतात तर ते सुद्धा चांदीचे केले जातात, तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. अगदीच तुम्हाला वापरायचं असतील तर वापरू शकता किंवा मूळ पीठावरती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. ह्याच पद्धतीनं आपल्याला या दिवशी ओटी भरायची आहे आणि हीच पद्धत असते की जे 11 अलंकार आहेत किंवा जे काही साहित्य आहे तर त्या पद्धतीनं तुम्हाला हे करायचं आहे. आणि बघा जेव्हा तुम्ही खणा नारळाने ओटी भरत असताना तर त्यावरती सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी ठेवू शकता. म्हणजे जे 11 अलंकार आहेत आणि जी खण आणि जे बाकीचं खारी खोबरं, त्यानंतर जे काही बाकीचं साहित्य आहे तर ते तुम्ही ठेवून अगदी साडी नाही घेतली आणि खणा नारळाने तुमच्या इच्छेनुसार तुमच्या सोयीनुसार जरी ओटी भरली तरीसुद्धा काही हरकत नाही. फक्त मी योग्य पद्धत आणि जे साहित्य असायला हवं, जे काही आपण मान सन्मान करत आहोत तर ते सर्व काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि बघा एक सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही साडी खणा नारळाने ओटी भरता तर तेव्हा नऊवारी साडीचा खूप मान आहे. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा आपण नवमीला ओटी भरत असतो, आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करत असतो, तर तेव्हा बघा सहावारी कोणी नेसवतं ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार असतं किंवा जास्त तरी अशी एक पद्धत आहे की देवीला नऊवारी साडी नेसवली जाते. कारण जेव्हा आपण नवमीला देवीची ओटी भरत असतो, खणा नारळाने मानसन्मान करत असतो आणि नऊवारी साडीनं तो करत असतो, तर देवीच्या 9 रूपांची म्हणजे 9 रूपे त्यामध्ये सामावलेली असतात, दर्शवलेली असतात. त्यामुळे नऊवारी साडी आपल्याला घेण्याचा मान असतो. त्यामुळे तुम्हाला नक्कीच समजलं असेल की ह्याच पद्धतीनं कुलदेवीचा, आई दुर्गेचा, आदिशक्तीचा मान सन्मान करायचा आहे, खणा नारळाने ओटी भरायचा आहे. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.